नाही नाही, मी काय म्हणतो, ऐक ना,
नाही, जायचंच आहे, जायचंच आहे.
जायचं, चला ना, टाइम होतोय.
ऐक ना, एवढे नको भावाला सतावू. जे आहे ना ते ऐक ना, जे आहे ते ना.
सगळे भाऊ आहे माझे, एक एक भावाकडे जायचं.
हे बायकांचा काही विषय नाही. बायकांचा आता
त्यांचा सोड, त्यांचा सोड विषय. नाही, नाही, तुला फक्त बिर्याणी खायची ना? फक्त बिर्याणी खायची ना?
मी एकटीच नाही खाणार, मग सगळ्या बहिणी खातील.
बहिणी कोणी?
अगं,
आणि मग हे एवढे कोण आहे?
त्या बहिणीचा काय संबंध आहे?
त्या बहिणीचा काय संबंध आहे? तुला
मी जाते ना.
तिला काय पाहिजे ते फक्त सांग.
चला.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
पगार आहे दाजी, तिकडून आले सांगते तुम्हाला मी. चला साडू, चला सगळे चला.
तर मित्रांनो, समोर घेतली ती क्विडची गाडी घेतली, कायगर, नवीन नवीन कोरी गाडी घेतली आणि त्याच्याबद्दल आहे ना या साडूंकडे मागताय सर्वजण पार्टी. तर या ठिकाणी बघा किती लोक जमलेत आणि यांच्याकडे मागतायत पार्टी.
यांचा विषय संपलाय आता, फक्त ना बहिणीचा विषय चाललाय. यांना कोल्ड्रिंक्स आणून दिलं पार्टी म्हणून, तर म्हणे आम्हाला पाहिजे. म्हटलं ठीक आहे मग.
माझ्या मेवण्याला घेतलं, माझ्या भावांना घेतलं, मग माझ्या भावांना का नको? मग माझे भाऊ एक नाही, चला रे.
आता आपण काय करायचं का आता?
मगाच्या पार्टीला आम्ही नव्हतो राहत.
हा, आम्ही होतो का? आम्हाला भेटलंय नाही, आम्हाला नंतर माहिती झालं.
सगळे बाया नव्हत्या मगाच्या पार्टीला.
मेवण्याला धरून बस बस का उडून जायचं.
तर मित्रांनो, बघू शकता इकडं प्रँक चालू आहे.
तर मित्रांनो, फुल एवढे लोक जमलेत पार्टीसाठी, बघा ना.
बाकी जास्तच्या परीने.
चार चार सीटर गाडी आहे. जेवढं बसतील तेवढं मध्ये बसायचे आणि बाकी सगळे लटकणार आहे.
नाही, तेवढे मांडीवर घेणार आहे आम्ही. टपाटप एक एक जण एक एक वर घ्यायचं मांडी. साडू बसा गाडी.
ए, चला महेंद्रा.
बघा मित्रांनो, ही कायगर गाडी रेनॉल्डची नाही का, नवीनच गाडी घेतली, शोरूम गाडी घेतली, त्याच्यामुळं सर्वजण यांच्याकडे पार्टी मागताय. <laughs> खूप गमतीदार गोष्ट आहे या ठिकाणी आता. आणि जवळपास एक तासापासून चाललेला गोंधळ आहे हा, एक तासापासून चाललेला गोंधळ आहे. हे बघा किती लोक आहे आता, एवढ्यांना पार्टी देणं म्हणजे जरा अवघड आहे. अजून आतमध्ये बसलेत भरपूर लोक. काय मग पार्टी देतात काय?
पार्टीचं आता नियोजन आहे थोडं वेगळं आहे.
कस काय?
माणसाला पार्टी भेटली, माणसाला भेटली, आता बाहेर राहिले.
असं आहे का? मग आता बाहेर
त्यांना म्हणलो कोरडा सीधा देऊन टाका, मिटून टाका इकडे विषय, पण ते काय ऐका ना.
बरं, पार्टीला काय नियोजन आहे? बिर्याणी आहे का? हे बघा गाडी किती चकाचक गाडी आहे आतून बी, एक नंबर गाडी.
ना मांजरीसारखी आता करायचं काय आता? असं कसं दिवस आहे?
पोरायचं काय काम आहे या?
<laughs>
ए, उतरा चला. ए, नाना भाऊ, चल ना. ए, ते रिमोटचं मला माहिती नाही. रिमोट घेतील गोळी गोळी तर देतील उतरून. रिमोट मग ते दाबायचं कसं मला सांगू दे. नाही नाही, ते माझ्याकडे राहू दे.
मी नाही घेत, मी घेतो ना. अहो, मी घेतोय ना, ते दाखवतो कसं आहे.
तुझं ठेव, ऑटोमॅटिक गाडी, तू बस फक्त.
ऑटोमॅटिक गाडी ते काय?
पार्टी भेटल्याशिवाय देऊ नको.
हा, जाय, परत भेटणार नाही पार्टी.
पण मग गाडीत बसून राहू.
कवी कर. ते कवी कर घे, कवी कर. पाठीमागे जा, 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 मागं, मागं जा ना. कवी कर घे, कवी कर. मागं, मागं.
अख्खे मेंढरा भरून दिले गाडीत. आम्ही आहे ना माग येतो, मी गाडीवर येतो, अजून दोन तीन जण घेऊन येतो.
ए, रुपये सिमेंट चल ना.
अहो, मी एकटाच बसल, मी गाडीवर आलो तर दोन तीन जणी अजून घेऊन येतो. ए, उचल, ये
इकडे नाही ये. काका जवळ ये ना, काका जवळ ये बसायला. चल चल दादा.
चला जाऊ द्या. अ, कोणत्या हॉटेलला यायचं आम्हाला सांगा, आम्ही येतो.
कोणत्या हॉटेलला राजे? कोणत्या हॉटेल बुक करायचं? ए, चांगलं हॉटेल
कोणत्या हॉटेलला जायचं?
गाडी पुढे घेऊन चला आपण हॉटेलमध्ये.
कोणत्या हॉटेलला
सगळी मॅक्सी गँग चालली, मॅक्सी गँग.
हा?
सगळी मॅक्सी गँग चालली, मॅक्सी गँग.
मॅक्सी गँग आहे अख्खी. एक काम करा.
कोणती गँग आहे?
मॅक्सी गँग, मॅक्सी.
सर्व मॅक्सीवरच चालले का पार्टीसाठी? हा. तर मित्रांनो, अखेर हे साडू निघाले. या गाडीत मेंढरासारखे भरले या सर्व बाया मॅक्सीवरच चालले आहे शिवाय. आणि आता कोणत्या हॉटेलला घेऊन चालले काही सांगता येत नाही. जा, कोणत्या हॉटेलला जात्या फोन करून सांगा.
आता आम्ही कोणत्या हॉटेलला नेतो हे आता? आणि आम्हाला सपोर्टला या तिकडून.
बर बर,
एकटाच आहे बरं का, एकटाच आहे मी.
पैसे नसले तर आम्ही येतो पाठीमागून, पैसे बॅग बॅग घेऊन येतो आम्ही.
हा, लवकर या, लवकर या.
हा, लवकर जा.
हो, लवकर या तुम्ही, चांगला हॉटेल.
लवकर जा.
भांडे घासावं लागणार का यांना तिकडे सगळ्यांना?
तुम्हाला भांडे घासायला लावते बाबाला, म्हणून आम्हाला यायला आणलं.
जाऊ द्या. हा, आलोच आलोच मी, जा. यांच्याकडे पैसे नसले त्यांना भांडे घासायलाच लावून द्यायचं कामाला. <laughs> मित्रांनो, या ठिकाणी मंडप उतरवायचं काम चालू आहे बघा. शेवटची कानात आता उतरवताय काका. तर या ठिकाणी सकाळी कार्यक्रम होता, त्या निमित्तानं या ठिकाणी खूप सारे पाहुणे जमलेले होते आणि खूप गमती जमती झाल्या. आणि या ठिकाणी जी साडूंनी गाडी घेतली त्या गाडीसाठी सर्वजण पार्टी मागत होते. तर सर्वजण आता गावामध्ये गेले. आता 13 गावात जाते का कुठे जात्यात काही सांगता येत नाही. कदाचित रस्त्यातूनही मागे यायला बसले.
हे काय म्हणते बा पोपटवाले?
काय?
जर 2000 तुम्ही जर खर्च करताय तर मग त्या बायांना 2000 खर्च करा.
माणसांनी दोन हजार रुपये खर्च केले पार्टीला.
हा. तर खर्च करायला पाहिजे ना
मगाशीच.
हा.
त्यांनी पण.
मग बायाने काय केलं बा असं?
असं आहे का?
हा.
हा.
मग आता ते बहुतेक रस्त्यातून वापस यायला बसले.
नाही नाही
काय माहिती बा.
हे
नाही भाऊ, ते लोक ते बघा तुम्ही काय करायचं ते.
नाही, मग आता त्यांच्या पैसे नसले तर मग ते बायाला भांडे घासायला लावतील ना.
नाही, मी त्यांना म्हणलं खोबऱ्या गोळा घ्या 20 रुपयाच्या अखेला दोन दोन द्या आणि या घरी येऊन.
हा ना.
हा.
मी तर बत्ताच म्हणलो होतो भाऊ, बत्ता घ्या याला द्या थोडा थोडा.
मग इथंच आणला असता आपण भत्ता.
हा ना, नाही नाही, ते ऐकत त्यांना गावात खायचा होता.
असं आहे.
हा.
हा, मग पहा भाऊ, तुमचा विचार काय आहे तुमचा तुमचं म्हणणं काय?
नाही, आता पाहू. आता ते त्यांना म्हणलंय गावात हॉटेलमध्ये गेले का फोन करा, पैसे कमी पडले तर सांगा, आम्ही बॅग भरून घेऊन येतो.
आता कोणत्या हॉटेलमध्ये ते जेव्हा त्यांना फोन करायचा, आलाय की जेवायला मग जायचं, नाही तर तिला येऊन
आमच्या पोपटवर सगळे गंमत आहे. पोपट बोलाल ते सांगाल भाऊ तुमचं वालं भविष्य काय आहे ते.
पण
पोपट काय सांगतच नाही, तेव्हा तो पोपटला पुरायला आमचा वाला.
नाही, पोपटाला पार्टी दिली नसेल कदाचित.
त्यांनी तोंड मागे केलं.
नाही दिले ना, काहीच नाही ना आमचा, नाही दिले ना आमच्या पोपटाला पार्टी नाही दिली, काहीच नाही. तुम्ही लोकांनी नुसतं असंच वरल्यावर आम्हाला बोलून घेतलं, काय बोलायचं ते बोलले नाही तुम्ही, सांगितलंही नाही, काहीच नाही.
आता हे कुठवर नेतात
आता गाडी घेतली, कोणी घेतली आम्हाला माहिती नाही. मालकीन बसली इडच, ही मालकीन इडं बसेली.
कुठे? हा,
शूटिंग टाकशाल बाई.
बरं, कोणती गाडी घेतली?
मग मला नाही माहिती काय.
बरं, पार्टी केली का?
पार्टी बिर्टी काहीच नाही अजून.
सानू, काय का
काही नाही काका, काही नाही.
पार्टी देतील का खरं तोय पप्पा सांग, पार्टी देतील का?
हम्म? मग आता एवढं सगळ्यांना दिली म्हणल्यावर त्यांना देणार.
नाही तर अर्ध्या रस्त्यातून घेऊन यायचे वापस.
मी तर त्यांना तेच बोलले, एक चक्कर मारून घेऊन या म्हणलं परत.
हॉटेलमध्ये बसले बोलावलंय. हा, फोन आला,
हा, तिच्याजवळ ती केस विचरून राहिली, केस.
फोन आला हॉटेलला.
चला आपण जाऊ पाठीमागून.
थांबा ना, लगेच नाही, थांबा.
ते म्हणतात 10 किलोची बिर्याणी बनवायची, 10 किलो बिर्याणी परवडेल का त्या मालकीला सांगा तुम्ही?
मग घरीच बनवले असते ना.
अहो
मग ते लोकांनी सांगायला पाहिजे ना असं.
300-400 रुपयाचं मटण आणलं असतं, तांदूळ होते घरी शिजवले असती, मग 300-400 रुपयात पार्टी झाली असती.
हा,
इथं पातेले होते, शेगड्या होत्या,
पातेले होते, सगळे होतं, शेगड्या होत्या, मंडप होता, मग
आता मंडप होता आपल्या जवळ, मंडप होता, मंडपामध्ये कार्यक्रम केला असता ना आपला.
पण त्यांना हॉटेलाच खायचंय ना, काय करणार.
आता बघा बा, तुमची इच्छा, मग काय करायचं ते बोला. आमच्या पोपटाची किंमत तुम्हाला चुकावं लागणार बाकी आम्हाला बोलून घेतलं तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही करा भाऊ काय करायचं ते.
तुमचा पोपट आहे कुठे?
हा.
हा पोपट
उडाला तो.
ए अरे पोपट, पोपट आमचा पोपटाची किंमत चालू आहे भाऊ इथं. मग बघा आमचा पोपट आहे, काय करायचं त्याची किंमत तुम्ही बघा.
ते पोपटाला पार्टी पाहिजे असेल.
पार्टी म्हणजे आम्हाला एवढं लांब बोलून घेतलं तुमच्या गाडीचं भविष्य बघण्याकरता.
अच्छा,
हा, मग तुम्ही काय करायचं ते बघा भाऊ.
पोपटाची पार्टी.
मग पैसे तुम्हाला द्यावा लागेल भाऊ, आमच्या पोपटाची पण किंमत आणि आमची किंमत द्यावा लागेल.
बरं, देऊन टाकू.
हा, तर मालकीला विचारा पहिलं काय करायचं ते,
नाही दिली आता ते काय
मालकीन काय बोलते?
मालकीन बाईला विचारा.
ती मालकीन बाई आता काय ते म्हणे मला माहित नाही.
मालकीन बाई टेन्शन मध्ये आली.
नाही नाही नाही, टेन्शन मध्ये नाही. मी काय म्हटलं, आमच्या घरी येत या मग पार्टी देऊ असं.
सगळे घरी या, मग त्यांचं म्हणणं सगळे घरी या मग घरी पार्टी करू असं.
डायरेक्ट डुक्करच कापू.
पण नेमकं या दुकान
आम्ही डुक्कर खाते नाही भाऊ, आमच्या पोपटाला डुक्कर चालत नाही, आम्ही डुक्कर खाते नाही.
पण मग त्यांना गावले नाही, एकटी गावल्या सगळ्या एकत्री.
धरला पाहुणा मग काय. पाहू आता पाहुण्याचं काय काय करीत ते.
तुम्हाला काय करायचं ते आता तुम्ही बघा भाऊ.
नाही, पण ते बाय गेले, ते उतरायच्याच नाही गाडीतून खाली.
उतरायचं नाही. त्याच्यात ती एक बाय आहे का डमी, ती लई चावनाटी. याची मम्मी नाही, याची मम्मी नाही, कुठे गेला तो? तो गेला तो. ती ती ऐकायची नाही, ती काही ना काही घेऊनच येईल.
तंबाखू मला कपडे घालू नाही, असं नको काढू.
पाहुणे, बाय आल्या ना.
पुढे.
ते काय गाडी आली.
अरे बापरे.
या इकडे या.
किलो मटण आणले.
या इकडे या. तर बघा मित्रांनो, आता ही गाडी, आता सगळ्यांना काहीतरी खाऊ पिऊ घालून आले, मस्त एन्जॉय करून आले वाटत. आपण विचारू त्यांना.
ए यार, थांबा, काय झालं तुमचं? ए, 12 नंबर नाही, बोकड्याचं काय कोंबडीचं?
तुमचं काय चाललंय बोकडाचं? एवढं आमचे हाल झाले.
किती?
मला एकट्याला सोडून तुम्ही तर मग तुमच्या भरशावर मी गेलो यांच्यामध्ये.
तुम्हाला म्हणलं तो फोन करा.
वाचलो नाही मी, बरं झालं, आलो पटकन मी.
इकडे खोल, इकडे खोल, यांना उतरू दे ना भाऊ, इकडे उतरू दे ना. ए, उतरू दे, लय जाम झाली, उतरू दे. ती लय जाम झाली, लय जाम झाली. ए, उतर उतर, ती लय जाम झाली. मग गरमट होत.
बरं.
लावली का?
काय काय खाल्लं? Ice cream.
घेतलं काय नाही, खाल्लं नाही, पार्सल आणलं.
पार्सल.
पार्सल आणलं. मग काय, आता नॉनव्हेज चालू आहे, आता बिर्याणी बनायचं प्लॅनिंग, सगळं मटण मटण सगळं आणलंय आता विकत.
बरं आहे, बरं आहे, चला घ्या लावून.
बिर्याणीचा प्लॅन केलाय, घाटाचा पातेला आणा म्हणते हे लोक.
असं आहे का?
मग काय करायचं मग? बिर्याणी कोण कोण बनवणार आहे? अरे.
राहुल आहे ना, आचारी सुनीता अक्का, राहुल.
म्हणजे बिर्याणीचा प्लॅन आहे का?
बिर्याणीचा.
मग तुम्ही
10 किलोच्या बिर्याणीचा वेत घेतलाय. हॉटेल कुठंच भेटा ना बिर्याणी. मग ती म्हणा आपण चिकनच घेऊ. मी म्हणले अगं इथं कुठंच हॉटेल मग चांगलं नाही, मग चिकन घेऊ. मग 5 किलो चिकन घेतलंय, सगळा माल मसाला, तेलासहित, मिठासहित सगळं घेतलंय आणि मस्त आईस्क्रीम, पाणीपुरी पण खाऊन आलो त्या दाजीचा.
पण मग तुम्ही दाजीला सोडून जायची गरज काय तुम्हाला? तुम्हाला माहिती होतं ना दाजी येईल म्हणून, तुम्ही काय गेले आम्हाला सोडून?
अहो, आम्हाला तुम्हाला सोडा, आम्हाला हे असं गाऊनवर नेले येड्यावानी. तुम्हाला म्हणलं होतं मागून या, तुम्ही आले आम्ही गाडीतून उतरलो.
मग आम्ही काय गाडीला लटकायचं काय? नाही नाही, आम्ही गाडीला लटकायचं, तुम्ही तर आले पळून पळून गेले गाडीमध्ये बसून घेतलं.
तुमच्या मेवणी यायला जागा होईना, एवढ्या फुगल्या त्या.
पण तू लहान लहान मुली, तू तर म्हणायचं ना का दाजीला घ्या बस संग.
दाजीला उत यायचं ना गाडीला लटकून, नाही तर गाडीमध्ये यायचं ना मोटरसायकलवर. मी आम्ही तुमच्या जवळची वाट पाहतो म्हणले हे येऊ राहिले.
आम्ही बसलोय दरवाजाला कुलूपही लावून गेली घराला तू.
मला मागून देणार आहे चाय माहिती.
मग आम्ही बाहेरच बसलोय.
चाय खिचत होती, म्हणले बाई ये वाट पाहत असेल, आता चला आवरून आहे ना, त्यांना बिर्याणी करायला जावं लागेल.
बर.
या बाई, हा इकडून आला.
म्हणजे पाहिलं का, पाहिलं का? म्हणजे सालीच्या घरी आम्ही आलो, दरवाजा लावून आणि बाहेर गेली निघून, आम्हाला इथं बसवलं ना हो. कपडे नाही, शर्ट नाही आमच्या खिशामध्ये, आम्हाला असं उघडेवर आहे आम्ही.
जाऊ द्या आता, त्यांनी काय आणलंय मटेरियल त्यांच्यातच आता तुम्ही पार्टी करा.
अंदाज.
आणि सर्व कोंबड्या कापस तर थांबलो, यांना तिथंच ठेवलं सगळ्यांना कोंबड्या कापस तर. आम्ही गेलो आगावच्या इकडे बाजार आणायला, बाजार करून आणला. तिकडेच आम्ही आईस्क्रीम खाल्ली, यांना इकडे आल्या पाणीपुरी चारली.
तुम्ही करा पार्टी आता, मी तर काही नॉनव्हेज खात नाही.
तुम्हाला हाय भेंडीची भाजी आहे, कांदा बटाटा आहे, दोन तीन चपात्या आहे, तुम्ही तेच खा. आम्ही जाणार आहे आता फ्रेश होऊन मस्त तुडवायला.
आणि जा तुडवा.
आहे ना मग या बाय आचारी इकडं.
इकडं आचारी पण आता येईल आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता काही टेन्शन नाही.
आता आले.
भाजी अशी चमचमीत.
आम्हाला गावावरून बोलून घेतले.
हा.
गावावरून बोलून घेतले, पार्टी भो गाडीची, आम्ही आलोय. मग आता बघू काय बिर्याणी आणली वाटतं यांनी, काय बनवायची.
हा.
पण लालण्या सालेचे इकडे आलो, लालण्या साले कुलूपच लावून गेली, आम्ही बाहेरच बसलोय.
मी कुलूप लावून तिकडे जायला होते, मला मागून देणं आलं, हे पण गावात जायला.
आता बघा तुमचं नियोजन, तुम्ही आचारी आहे.
चिकन आणले 5 किलो.
किती किलो आणलं?
5 किलो.
ए,
ए, 1 किलो.
5 किलो, 10 किलोची बिर्याणी करायची.
5 किलो चिकन.
हा, 10 किलो तांदूळ आणले भारी बासमती.
किती किलो?
सुनता अक्कानी 5 का 6 किलो तांदूळ आणले. मिठा तेला सहित सगळं, काहीच नाही, फक्त फक्त गॅस तर लागणार त्यांनीच.
त्यांनी गाडीची पार्टी त्यांनी धरला.
गाडीची पार्टी घेतली सुनीता अक्कानी.
या पोरीनी सगळ्यांनी. गाडी घेतली त्यांनी.
हा, ते चालले घरी, एवढ्याला दिली.
हा, मग गाडीची पार्टी.
तीच चालले, त्यांना टाइम झाला. त्या मला नाकाल सोडवायचं.
कुठं बनवायची? चला.
ते सुनता आका म्हणा आता रावल्याला सांग, आता ते सगळं काढून देणार माल. मग सगळं आणलं, तेल बिल काहीच आपल्या घरातलं वापरायचं नाही, सगळं आणलंय, फक्त चूल पेटवा म्हणा आणि करा. फक्त गाठाचं पातेलं आणि पाणी, बाकीचं सगळं
बरं, मग एक काम करा, पुढे जा कांदा कापायला.
मी आता काकड्या बिकड्या घेऊन येते.
नाही, हा.
दही आणलंय बरं का.
एक काम करा, कांदा कापायला कांदा, टमाटा, आलं लसूणची पेस्ट करा जा.
ते काय करू राहिले, मी आज थोडी फ्रेश होऊन हा?
बरं, तू काकडे आणले का? काकडे आणले का तुझ्याकडं?
काकड्या आहे माका मी आणते.
मला एखादी दे काकडी.
हा, पाच सहा काकड्या आहेत, तेवढ्या घेते घेऊन जेवढ्या आहेत तेवढ्या.
बरं. मला एखादी दे. चला.
हा, देते, देते. चला आता.
चला चला चला, आता चला, आता लय झालं, चला.